राजेंद्र पाटील यड्रावकर, राजर्षी शाहू विकास आघाडी, जयसिंगपूर नगरपालिका. विजयी उमेदवार: नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, नगरसेवक कलगुटगी महेश प्रदीप, मादनाईक स्वाती सागर, उज्ज्वला उत्तम वागवेकर, पराग शामराव पाटील, अशोक मनोहर मळगे, तबसुम अस्लम फरास, अर्जुन तानाजी देशमुख, अनुराधा राजेंद्र आडके, गीता संतोष भोसले, अर्चना विद्यासागर अडगाणे, सचिन अप्पासाहेब निटवे, मछले शकुंतला कांतीलाल, गोसावी लक्ष्मण शंकर, कडबी सुमय्या सुलेमान, खामकर बजरंग मनोहर, कोळी गिरमल परगोंडा, तेजश्री राहुल पाटील, बंडगर रुपाली राहुल, चौगले सचिन महावीर, मिनल रोहित नांद्रेकर.